मराठा आरक्षणासाठी सरकारशी झुंज देणाऱ्या मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा मुंबईला शांततेत धडक देण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. राज्य सरकारने आपल्यावर कितीही दबाव टाकला तरी मराठ्यांनी शांतता सोडायची नाही, आपली शिस्त मोडायची नाही. आम्ही मुंबईला जाण्याचा ठाम असून तिथे गेल्यानंतर आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही, असे त्यांनी यावेळी सांगितले.
मनोज जरांगे पाटील म्हणाले की, शांततेत आंदोलन करून आपला इतिहास घडवायचा आहे. 70 वर्ष आरक्षणाचा निर्णय प्रत्यक्षात नव्हता. आता आपल्या आंदोलनामुळे आला आहे. आपल्याला आरक्षण हे ओबीसीतून घ्यायचे आहे. कोण मराठ्यांच्या विरोधात जाते हे बघतोच, असे मनोज जरांगे पाटलांनी म्हटलं. आरक्षण घेतल्याशिवाय आता माघार नाही. काट्यावर उभे राहण्याची वेळ आली तरी चालेल, असे यावेळी जरांगे पाटील यांनी म्हटलंय. दरम्यान मनोज जरांगे पाटील पुढे बोलताना म्हणाले की, आता फक्त वाशीचा मुक्काम बाकी आहे. आपल्या मोर्चामुळे कुणाला त्रास होता कामा नये. 26 तारखेला मुंबईत आपली गर्दी वाढणार. maharashtra आणि मुंबई आपलीच आहे. मी समाजाचा शब्द मोडत नाही. मनोज जरांगे पाटील पुढे म्हणाले की, आपल्या आंदोलनात हिंसाचार उफाळू नये, कुणालाही हे करू द्यायचे नाही, हे लक्षात ठेवा. आपल्या माता बहिणींच्या संरक्षणासाठी जबाबदारी आपल्यावर आहे, हे सुद्धा आपल्या लक्षात ठेवायचं आहे. कुणी त्रास दिला तर तुम्ही काही बोलू नका, मला सांगा, मी बघतो त्याच्याकडे, असा इशारा देखील यावेळी जरांगे पाटील यांनी केला आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.